नमस्कार, मी Maharashtrachi Bhumi news चॅनलमधून आदित्य बारवकर प्रतिनिधी बोलत आहे. तर आज आपण मांडवगण फराटा येथे एक महिला गृह उद्योग हे स्वतः घरी तयार करणारे प्रोडक्ट आपण पाहण्यासाठी आज नवीन ठिकाणी आलेलो आहे. तर प्रेक्षकांनो, आज बघा तुम्ही की महिला घरी असून सकट काय काय करू शकते हे बघण्यासाठी आपण आता महिलांशी चर्चा करूया. नमस्कार.
नमस्कार.
ताई, आपलं नाव?
विद्या धनंजय हांडे.
तुम्ही जे आता ह्या मॅम आहेत ते घरगुती पदार्थ तयार करत आहेत, चकल्या परत लोणचं, तर तुम्ही हे नेण्यासाठी किती दिवसापासून इथे येत आहेत?
मी एक वर्षापासून येते.
तर तुम्ही जे लोणचं हे घेऊन जाता तर ह्याची चव कशी लागत आहे तुम्हाला?
घरगुती, एकदम घरगुती सारखी, एकदम व्यवस्थित, स्वच्छता एकदम व्यवस्थित असते.
आणि हेच प्रोडक्ट बाहेर पण दुकानांनी भेटतं, तर तुम्ही ह्यांच्याकडेच काय येतं न्यायला?
नाही, बाहेरच जास्त तेल, जास्त मसाले जास्त प्रमाणात वापरलेले असतात. हे एकदम घरगुती पद्धतीनेच बनवलेले आहे, म्हणून आम्ही यांच्याकडून घेतो. चांगल्या क्वालिटीचं तेल वापरतात, सगळं चांगलं वापरतात.
नमस्कार.
नमस्कार.
आजी, आपलं नाव?
वंदना अशोकराव पोळ.
जे आता हे घरगुती पदार्थ बनवत आहेत तर ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगता?
चांगले असतात तिचे पदार्थ. 4 वर्षापासून आम्ही नेतोय, चांगले असतात.
तुम्ही कुठल्या कुठल्या कार्यक्रमासाठी हे पदार्थ घेऊन जात आहेत?
ते गणपती, महालक्ष्मीच्या वेळेस आणि दिवाळीच्या.
दरवर्षी तुम्ही हे
हो, दरवर्षी.
दरवर्षी हे ऑर्डर देता का तुम्ही?
हो, दरवर्षी.
नमस्कार.
नमस्कार.
आजी, आज आम्ही नवीन उद्योजक घरगुती जे व्यवसाय करतात महिला, त्यांच्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत. तर जे आम्ही पापड, ज्या मॅडम पापड, चकली, लोणचं हे तयार करतात, तर हे प्रोडक्ट तुम्ही किती वर्षापासून घरी खाण्यासाठी नेत आहात?
हे आम्ही 4-5 वर्ष झाले खाण्यासाठी नेतो घरी.
बाकीच्या कार्यक्रमासाठी पण नेत असता का तुम्ही?
हो, बाकीच्या पण महालक्ष्मी ते असं दिवाळी असल्यानंतर.
ह्यांची चकलीची क्वालिटी कशी लागते?
हो, त्यांची चकलीची क्वालिटी एक नंबर.
आणि जे हे पदार्थ बनवतात ते बाहेरच्या दुकानाही भेटतं, तर तुम्ही बाहेरच्या दुकानामधनं का घेत नाहीत?
हे घरगुती बनवले असते ना, चांगले असते, त्याच्यामुळे आम्ही इथलेच घेतो.
आता जे हे लोणचं आहे तर ते एक नंबर लागतं का लोणचं?
हो, एक नंबर असतं लोणचं. हे कैरी आमच्याकडनंच नेतात, लोणच्याला आणतात.
म्हणजे आपल्याला नवीनच कळलेलं आहे की दरवर्षी हे मॅडम तुमच्याकडूनच कैरी घेत आहेत का?
कैरी घेतात आमच्याकडूनच दरवर्षी लोणच्याला.
नमस्कार.
आजी, आपलं नाव?
रतन वसंतराव फराटे.
आजी, तुम्ही हा प्रोडक्ट किती वर्षापासून नेतात?
हे 2-4 वर्ष झालं आम्ही.
आणि तुम्ही हाच प्रोडक्ट म्हणजे इथनच का नेतात?
आम्हाला हे सगळं आवडतं. ते अगदी चांगलं करतात, प्रामाणिकपणाने असतं त्यांचं, सगळंच व्यवस्थित असतं, चकली बिकली सगळं. त्याच्यामुळे आम्ही ह्यांच्याकडून नेतो.
आणि बाहेर बाहेर सकट हे पदार्थ भेटतात, मग तुम्ही इथनच का नेता?
पण बाहेरचं पण असतं, पण इथलं आमचं म्हणजे त्या ठराविक आमचा विश्वासच आहे त्यांच्यावरती, म्हणून आम्ही त्यांचं इथं घेऊन जातो. आधी सगळी टेस्ट घेतो तर त्यांचं सगळं चविष्ट लागतं, म्हणून आम्ही जास्त मग ह्यांच्याकडून नेतो.
आजी, तुमचं नाव?
ताराबाई बबन फराटे.
आजी, तुमची सून हे तयार करत आहे प्रोडक्ट, तर तुम्हाला कसं लागतं खायला घरात?
चविष्ट लागतं.
का चविष्ट लागतं? बाहेरपेक्षा चविष्ट लागतं का बाहेरचं चविष्ट लागतं?
भरपूर सामान वापर.
बाहेरचं चविष्ट लागतं का घरातलं चविष्ट लागतं?
घरात.
घरातलं चविष्ट लागतं तुम्हाला?
हम्म.
त्यांच्या सासूबाई हे म्हणत आहे की घरातलं प्रोडक्ट हे एक नंबर आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
काय आपलं नाव?
नीलम शेखर फराटे.
आपलं गाव?
मांडवगण फराटा.
तुम्ही जे हे प्रोडक्ट घेऊन जाता तर ह्याची चव तुम्हाला कशी लागत आहे?
चव एकदम छान, घरगुती पद्धतीने बनवलं जातं, बिना केमिकलचं आहे आणि खात्रीशीर, सगळे प्रोडक्ट एकदम खात्रीशीर आहेत.
जे तुम्ही इथनच प्रोडक्ट का घेऊन जाता? बाहेर पण हे प्रोडक्ट मिळत असतात, चकली असो, पापड असो, लोणचं असो, पण तुम्हाला जे ह्या मॅडम बनवतात हेच का आवडतं तुम्हाला?
कारण हे केमिकल विरहित आहे आणि घरगुती पद्धतीने बनवलं जातं. प्रत्येक करण्याची पद्धत त्यांची खूप छान आहे, चव त्याला एकदम उत्कृष्ट पद्धतीची आहे, त्यामुळे हे पदार्थ आम्हाला आवडतात.
सर, तुम्ही ह्या पदार्थाविषयी काय सांगता?
मागे आमच्या वडिलांनी, अण्णांनी हे पदार्थ राजस्थानला नेले होते, म्हणजे सहलीला जाताना. त्यावेळेस त्यांना हे पदार्थ खूप आवडले आणि पुन्हा घरी सुद्धा आम्ही नेहमी नित्यनियमाने हे पदार्थ नेत असतो खाण्यासाठी. त्याच्यामध्ये वापरलेलं तेल हे उत्कृष्ट, एकदम दर्जेदार क्वालिटीचं असतं. त्याला कोणता असा वास येत नाही, चांगल्या प्रकारचा वास येत असतो, त्याच्यामुळे ते खाण्यासाठी खूप चांगले लागतात हे पदार्थ.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
चंद्रकांत बबन फराटे.
सर, आता म्हणजे मॅडम प्रोडक्ट तयार करत आहेत, तुम्हाला कसं वाटतं?
नाही, छान आहे, काय नाही.
म्हणजे स्वतः महिला हे घरात प्रोडक्ट तयार करत आहात.
घरगुती व्यवसाय चांगलाच ना कधी.
आणि जर हे प्रोडक्ट तुम्ही घेऊन जाता का विक्रीसाठी?
हो.
कुठं कुठपर्यंत गेलेला आहात आतापर्यंत?
पुणा, मुंबई, सातारा, कराड या ठिकाणी घेऊन येतो.
आणि जे प्रोडक्ट मॅडम कैरी वगैरे बनवतात, तर जे कैरी हे कुठनं आणतात? शेतातनं आणता का बाजारमधनं आणता?
नाही, शेजाऱ्याकडून घेतो, शेतात.
शेतातनं घेता.
शेजारीकडून.
म्हणजे तुमचा सपोर्ट हा मॅडमला कंपल्सरी आहे म्हणायचं.
हो, आहे.
पण मॅडम, सुरुवातीला तुम्हाला म्हणले असेल हे घरात व्यवसाय चालू करायचे, तेव्हा तुम्ही त्यांना काहीतरी सांगितलं असेल.
सांगितलं ना, म्हणलं इमानदारीने करायचं, चांगलं करायचं, टेस्ट चांगली लागली तरच आपल्याला ऑर्डर मिळेल, हे हिशोबाने सांगितलं होतं.
नमस्कार मॅम. मॅम, आपलं नाव?
राणी चंद्रकांत फराटे.
मॅम, आपल्या व्यवसायाचं नाव काय आहे?
राजा राणी गृहोद्योग.
राजा राणी घर उद्योग हा का नाव ठेवलेला आहे तुम्ही?
आता माझ्या मिस्टरांचं नाव राजेंद्र आहे, टोपण नाव, आणि ते मांडवगडमध्ये राजू शेठ म्हणून सगळेच ओळखतात त्यांना, आणि माझं नाव राणी आहे. मग त्या हिशोबाने आम्ही हे केलं आणि आम्हाला सगळं हे प्रामाणिकपणाने करायचंय. ते आमच्यात म्हणजे असं मी सांगू इच्छिते की ते गुण माझ्या आमच्या दोघांच्याकडे आहे की आम्ही प्रामाणिकपणाने हे गोष्टी आम्ही करू शकतो म्हणून.
आणि तुम्ही हा व्यवसाय किती वर्षापासून करत आहात?
मला तर हे चौथं वर्ष लागले माझ्या व्यवसायाला.
लोणच्या विषयी तुमचं काहीतरी पदार्थ तुम्ही हे लोणचं बनवतात, तर ह्याचं कशी चव असते?
आता मी नाही हे सांगितलं पाहिजे तुम्हाला, ग्राहकांनी तर सांगितलेलंच आहे कसं टेस्ट आहे ते लोणच्याची वगैरे. कारण लोणच्याला मला आहे ना पुण्यापासून मागणी आहे लोणच्याची. तर घरगुती जे मी पदार्थ त्याला टाकते ना, वस्तू टाकते ना लोणच्याला, ते सगळं घरगुती पद्धतीने मी करते. आणि
म्हणजे तुम्ही जे मसाला वगैरे तयार करता ते सगळं तुम्ही घरातच तयार करता का?
हा सगळं मी घरातच बनवते.
म्हणजे तुम्ही केमिकलचे एकही वस्तू वापरत नाही प्रोडक्ट मध्ये?
नाही नाही नाही, एकही वापरत नाही तशी.
म्हणजे जे चिवडा हे सगळे त्याला कुठलाही तुम्ही
सगळं विदाऊट केमिकलचं वापरतो आम्ही.
म्हणजे तुम्ही कंपल्सरी हा.
आता जसे की लोणच्यासाठी हळकुंड, हळद लागते. मग आता आम्ही आयती हळद आणत नाही, घरी स्वतः बनवते मी ते हळद. ते हळकुंड आणायचे, मग घरी ते बनवायचे, मग त्याच्यात ते वापर करायचा हळकुंडाचा. आणि बाकीचे तर मग मसाले मग आहेतच मग.
सर म्हणले की कैरी आम्ही शेजार करून घेतात, तर तुम्ही कैरी हा बाजारामधनं का घेत नाही?
कारण बाजारातली कैरी म्हणजे कसं केमिकल वगैरे वापरलेलं असतं, त्याला इंजेक्शन वगैरे म्हणजे फुगण्यासाठी इंजेक्शन असतात. आणि शेतकऱ्यांची कैरी कसं झाडाची काढायची आणि घरी आणायची. ते स्वतः शेतकरी मला स्वतः काढून घरी आणून पोहोच देतात आणि शेजारीच येते आमच्या.
जेव्हा तुम्ही हा व्यवसाय चालू करायच्या टायमाला तुम्हाला मिस्टर असो किंवा तुमच्या सासूबाई असो यांनी आणि तुमची मुलं असो यांनी कसा सपोर्ट केला तुम्हाला?
त्यांचा सगळ्यांचाच मला 100%च सपोर्ट आहे. की मिस्टरांचं एवढंच म्हणणं होतं की करायचं असेल तर प्रामाणिकपणाने करायचं, त्याला भेसळ नाही आली पाहिजे आणि वजनात खोट नाही पाहिजे आपल्याला. की जसं की आता लोणचं मग 10 ग्रॅम, 20 ग्रॅम, 30 ग्रॅम आम्ही हे टाकून पुढच्या कस्टमरला देतो आम्ही.
म्हणजे सरांचं आणि सासूबाईंचं तुम्हाला कंपल्सरी प्रेरणा होतं, त्याच्यामुळे तुम्ही आतापर्यंत इतक्या मोठ्या ह्याच्यावर गेलेला आहे.
हो.
तर आज तुम्हाला जे Maharashtra Bhumi जे उद्योजिका पुरस्कार जाहीर झालाय त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
म्हणजे आता मला असा आनंद होतो की त्यांनी आज माझं नाव सिलेक्ट केलेलं आहे Maharashtra Bhumine, की त्यांनी मला तेवढं समजलेलं आहे की मी हे पुरस्कार घेऊ शकते म्हणून.
सर, मॅडमला जो पुरस्कार जाहीर झाला त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटत आहे?
नाही, पुरस्कार छान आहे, सगळ्यांनीच केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. काही ना काही व्यवसाय करून वेगवेगळा व्यवसाय केला पाहिजे.
म्हणजे तुमचं म्हणणे आहे की जे महिला आहेत त्यांनी स्वतः व्यवसाय करून घर चालवलं पाहिजे.
घर चालवलं पाहिजे किंवा काहीतरी सपोर्ट मिळतो. शेतीला सुद्धा जोडधंद्याची गरज असते, नुसतं शेतीवरती काही बघत नाही.
जसं की आता समजा आता महिला आपण मोबाईल आहे, मोबाईलची दुनिया आली, मग बऱ्याच महिला शिकलेल्या महिला आहेत, त्या सुद्धा फक्त मोबाईलमध्येच जास्त वापर होतात ना. आणि म्हणजे घरगुती व्यवसाय जर त्यांनी स्वतःहून जर केला तर त्याच्यातनं त्यांना 10 रुपये इन्कम भेटू शकते. आणि तसं मोबाईलमधून काय भेटणार, उलट 300 रुपये आपण मोबाईलला चार्ज टाकायचा आणि ते पण उडवायचे आणि परत महिना आला की पुन्हा ते 300 रुपये अजून घालायचे. मग आपण तेच 300 रुपयाचा आपण कुणाला फोन करून सांगू शकतो की मी हे स्वतः व्यवसाय बनवते, तुम्हाला कुणाला ऑर्डर हवी असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता, एकदा टेस्ट बघा पदार्थांची, आणि मग त्यातनं आपल्याला 10 रुपये तर भेटणारच आहेत ना. मग असं.
जे प्रोडक्ट तुम्ही बनवता ते उन्हाळ्यातच प्रोडक्ट बनवता का आता मध्ये आधी पण बनवता?
नाही ना, उन्हाळी पदार्थ आहेत ना ते फक्त उन्हाळ्यातच बनावं लागतात, कारण पावसाळ्यात त्याचे ना कलर डाऊन होतो, मग कस्टमर नाराज होतो मग त्या बाबतीत. आणि लोणचं आणि उन्हाळी पदार्थ हे फक्त उन्हाळ्यातच बनवून ठेवावं लागतं आम्हाला. जसं की आता लोणचं आहे ना, मी 300 किलोच्या प्रमाणात बनवलं होतं, त्यातलं 200 किलो संपलेलं आहे आणि आता 100 किलो माझं शिल्लक आहे. जशी मागणी येईल तसं मी पुढे पाठवत राहते मग. आणि जे उन्हाळी पदार्थ आहेत ना ते पण पावसाळ्यात तर शक्यतो होतच नाहीये ते, कारण त्याचं ते चीक काढण्यापासून ते बटाट्याचे किसन ते सगळं असं काळपट रंग येतो त्याचा, मग ते कस्टमर पण नाराज होतं, मग त्याच्यामुळे मग आपली ऑर्डर पण जाण्याची शक्यता असतात आपल्या. आणि जे आपलं नाव आमचं राजाराणी गृह उद्योगाचं जे नाव सक्सेस झालेले आतापर्यंत 4 वर्षात, ते आम्हाला डॅमेज होऊन द्यायचं नाहीये, एवढंच फक्त आमचं तत्व आहे.